दहावीचा निकाल हा विद्यार्थ्यांच्या भविष्यातल्या कारकिर्दीच्या दृष्टीनं निश्चितच महत्त्वाचा. मात्र विद्यार्थी आणि पालकांनी या निकालातल्या यशापयशाच्या पलीकडे जात विद्यार्थ्याची अंगभूत गुणवत्ता आणि आवड या दृष्टीनं विचार करणंही अधिक योग्य. याच अनुषंगानं अधिक मार्गदर्शन करण्यासाठी राज्य व्यवसाय मार्गदर्शन आणि निवड संस्थेच्या समुपदेशक दीपाली दिवेकर आज आपल्या स्टुडिओमध्ये आल्या आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
रात्रीचे साडेनऊ वाजलेत आणि उद्या दुपारी एक वाजता दहावीचा निकाल ऑनलाईन जाहीर होणार आहे. अगदी काही तासातच हा निकाल जाहीर होणार आहे.
हो हो
विद्यार्थ्यांच्या आणि अनेक बाबतीमध्ये मला वाटतं विद्यार्थ्यांपेक्षा पालकांच्या मनामध्ये धाकधूक आहे.
हो.
आपण त्यांना आता काय सल्ला द्याल?
प्रथमतः उद्याच्या निकालासाठी सर्वांना हार्दिक शुभेच्छा. निकाल उद्या आहे, काही तासच शिल्लक आहेत. सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना अशी कळकळीची विनंती आहे की अत्यंत शांतपणे या निकालाला सामोरं जायचं आहे. शक्यता तीनच आहेत. एकतर आपल्या अपेक्षेप्रमाणे निकाल लागणार आहे, अपेक्षेपेक्षा जास्त गुण मिळणार आहेत किंवा अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळणार आहेत. जो काही निकाल असेल त्याला अत्यंत शांतपणे सामोरं जाणं, तो निकाल स्वीकारणं हे आपल्या भवितव्याच्या दृष्टीने जास्त संयुक्तिक ठरेल.
हम्म. निकाल स्वीकारण्याचा जो तुम्ही मुद्दा सांगितला, काही वेळेला असं होतं की ते स्वीकारता येत नाही, काहीतरी वेडीवाकडी टोकाची पावलं उचलली जातात. काय सल्ला द्याल?
हं. वेडीवाकडी टोक वेडीवाकडी टोकाची पावलं तुम्ही म्हणताय. मला अनेक आत्महत्यांचे आत्महत्यांच्या बातम्या झटक्यात नजरेसमोर येऊन गेल्या. मुळात एक सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना एक आवर्जून असं सांगावं असं वाटतं की ही दहावीची परीक्षा ही काही आयुष्यातली शेवटची परीक्षा नाही. आत्ता यानंतर अनेक परीक्षांना तुम्हाला सामोरं जायचंय. एका परीक्षेत अपयश आलं तरी खचून न जाता अनेक परीक्षांमध्ये आपल्याला स्वतःला सिद्ध करता येईल. अपयशाने खचून जाऊ नका आणि तसंच यशाने हुरळूनही जाऊ नका. आनंद होणं स्वाभाविक आहे आणि दुःखही होणं स्वाभाविक आहे, रिझल्ट मनासारखा आला नाही तर. पण अनेक संधी उपलब्ध असल्यामुळे यशाने हुरळून जाऊ नका, पुन्हा एकदा सांगते, आणि अपयशाने खचून जाऊ नका.
अपयशाने खचून जाऊ नका असा सल्ला तुम्ही दिलाच आहे, तर मला वाटतं आपण सुरुवात अपयशापासूनच करूया.
जरूर.
ज्या विद्यार्थ्यांना अपयश येईल, दुर्दैवाने जे विद्यार्थी नापास होतील, नापास असा एक शिक्का बसतो, तो शिक्का बसू नये आणि यापुढे भविष्यात तरी सुद्धा काही एक भविष्य त्यांना शिल्लक आहे, या दृष्टीने काय सांगाल?
हम्म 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 सर्वप्रथम आत्ताच्या परीक्षेत जे नापास होतील त्यांना जुलैमध्ये लगेचच पुनर्परीक्षेची संधी मिळणार आहे. पुन्हा एकदा जोमाने अभ्यास करून या परीक्षेला सामोरं जाता येईल. तसंच तीन किंवा तीन पेक्षा जास्त विषयात पुन्हा जे नापास होतील किंवा अनुत्तीर्ण होतील अशा विद्यार्थ्यांसाठी मागच्या वर्षी महाराष्ट्र शासनाने कौशल्य सेतू नावाचा एक उपक्रम सुरू केला आहे. त्या अंतर्गत पंधरा वेगवेगळे कोर्सेस आहेत. त्या कोर्सेसना आपल्या क्षमता आणि आपली आवड बघून नेमक्या त्यातल्या कुठल्या तरी एका कोर्सचं सिलेक्शन करून तिथे जाता येईल.
त्याखेरीजही इतर अनेक भरपूर सारे पर्याय मुलांसाठी उपलब्ध आहेत. त्यामुळे हा रिझल्ट अंतिम नव्हे, या व्यतिरिक्त बरेच मार्ग उपलब्ध आहेत, पुढे सांगेनच.
पंधरा कोर्सेसचा तुम्ही उल्लेख केलात, नेमके कशा प्रकारचे अभ्यासक्रम आहेत?
त्याच्यामध्ये काही काही घरगुती अप्लायन्सेस दुरुस्तीचे आहेत, त्यानंतर काही ब्युटी थेरपीवर आधारित आहेत, भरतकामासाठी सारखे काही उपक्रम आहेत. या व्यतिरिक्त इतर काही संस्था सुद्धा आहेत की ज्या स्किल कोर्सेस अवेलेबल करून देतात.
हम्म.
मिटकॉन सारखी संस्था आहे किंवा खादी ग्रामोद्योग संस्था आहे, जनशिक्षण संस्थान ज्याचं नाव श्रमिक विद्यापीठ असंही आहे, या श्रमिक विद्यापीठांतर्गतही अनेक असे छोटे छोटे कोर्सेस आहेत जेणेकरून स्वयंरोजगार सुद्धा उपलब्ध होऊ शकतात. आणि या जनशिक्षण संस्थेचं एक वैशिष्ट्य असं आहे की तुमच्या जिल्ह्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जनशिक्षण संस्थान उपलब्ध आहे आणि एका गावामध्ये ठराविक मॉब जर उपलब्ध झाला तर तुमच्या गावामध्ये येऊन सुद्धा ते कोर्सेस उपलब्ध करून देतात. तसंच कृषी विद्यापीठं जी आहेत त्या कृषी विद्यापीठांतर्गत अनेक छोटे छोटे कोर्सेस आहेत, मग ते अळंबी उत्पादन असेल किंवा सेंद्रिय शेतीचं चे काही प्रकार असतील, तर असे अनेक कोर्सेस उपलब्ध आहेत जेणेकरून त्या मुलांना आत्ता ज्या अर्थी अपयश आलेलं आहे त्या अर्थी अकॅडमिकली ती कुठेतरी मुलं वीक आहेत. एकतर त्यांना गणित विषय जमत नसेल किंवा काही विद्यार्थ्यांना इतिहास भूगोलासारखा विषय जमत नसेल किंवा इतर सायन्स विद्यार्थ्यांना काही विद्यार्थ्यांना सायन्स जमत नसेल, जे काही आपल्या रिझल्टचं प्रथम अनालिसिस करायचं आणि आपल्या प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये काहीतरी युनिक असतंच. पाचवी ते आठवी पर्यंतची आपची आपली मागच्या वर्षीची प्रमाणपत्र जर काढली, रिझल्ट जर काढले तर त्याच्यामध्ये वर्ग शिक्षकांनी आपले छंद नमूद केलेले असतात. तर आपल्या छंदांमध्ये नेमका आपला छंद कोणता आहे आणि आपल्या कोणत्या क्षमता आहेत त्या रिझल्टचा थोडं अनालिसिस केलं, विश्लेषण केलं तर आपल्याला एक त्यातून आपल्यासाठी उप उपयुक्त असा मार्ग सापडू शकतो. जर आपल्याला स्वतःला सापडत नसेल तर आपल्या शिक्षकांची, आपल्या पालकांची, इतर नातेवाईकांची किंवा उपलब्ध असल्यास जवळच्या एखाद्या समुपदेशकाची मदत आपण या कामी घेऊ शकतो.
खरंय. आपण आता उल्लेख केलात की दहावीला कदाचित काही विद्यार्थ्यांना एखादा विषय नावडता असतो, त्याच्यात गती नसते.
हम्म हम्म
पुन्हा जुलैमध्ये परीक्षा दिली, पुन्हा जर का अपयश आलं तरी जर का दहावीची परीक्षा उत्तीर्ण व्हायचंच त्याला असेल, एस एस सी बोर्डाखेरीज सुद्धा अन्य काही पर्याय आहेत का?
हम्म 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 हो हो एन I O S म्हणजे National Institute of Open Schooling, त्यांच्याकडे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. म्हणजे त्यांच्याकडे काही वेगवेगळे कॉम्बिनेशन्स आहेत. एन I O एसच्या वेबसाईटवर गेल्यानंतर ते तुम्हाला निश्चितपणे मिळतील. W W W dot N I O S dot in अशी त्यांची वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला हे स्किल कोर्सेस करता करता एकीकडे एन I O एसची एक्झामही आपल्याला देता येईल आणि एक परीक्षे आपल्याकडे कसं दहावीचा शिक्का मोर्तब होणं हे अजूनही खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्या दृष्टीने एस एस सी बोर्ड तर आहेच, शिवाय एन I O S सारखे काही इतर पर्याय सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हम्म. खरंय. अर्थातच जे विद्यार्थी उत्तीर्ण होतील, ज्यांना मनासारखे गुण मिळतील, त्यांनी भविष्यात काय करायचं, नेमका कुठल्या अभ्यासक्रमाची निवड करायची, याबद्दल काय सांगाल?
हम्म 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 प्रथमतः त्यांनी आपल्या निकालाचं विश्लेषण करावं. म्हणजे एस एस सी बोर्डाच्या विद्यार्थ्यांनी कल चाचणी दिलेली असेलच. कल चाचणीचा निकाल नेमका कोणता आहे, कुठल्या विषय कुठल्या फॅकल्टीकडे आपला कल आहे ते बघावं. त्याचप्रमाणे आपल्या एकूण टक्केवारीकडे न जाता प्रत्येक विषयाचे मार्क आपल्याला कसे कसे आहेत, म्हणजे कोणत्या विषयात आपल्याला गती आहे आणि कोणत्या विषयाची आवड आहे, या दोन्हीचं कॉम्बिनेशन घेऊन आपण कोर्स निवडावा. आणि राज्य शासन आणि केंद्र शासन दोन्ही शासनाच्या असे काही वेब पोर्टल किंवा वेबसाईट्स आहेत की ज्या आपल्याला ह्या कामात मदत करतात. मी तीन प्रामुख्याने महत्त्वाच्या वेबसाईट्स इथे सांगते. पहिली आहे Maharashtra sorry M H R D ministry of home sorry H R D मिनिस्ट्रीचे, हो हो केंद्र सरकारचं जे मंत्रालय आहे त्यांची know your college एक know your college dash G O V dot in अशी एक वेबसाईट आहे.
म्हणजे मला वाटतं केंद्र सरकारचं जे हां जे मंत्रालय हां त्याची know your college dot G O V dot in.
त्यानंतर एक नॅशनल करिअर सर्व्हिसेस म्हणून केंद्र शासनाचा उपक्रम आहे. त्याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या कोर्सेसच्या नेमकं नेचर ऑफ वर्क काय आहे, म्हणजे कामाचं स्वरूप कुठलं आहे प्रत्येक क्षेत्रांतर्गत, म्हणजे समजा शिपिंग इंडस्ट्री आहे तर त्याच्यामध्ये कुठले कुठले नेमके फील्ड्स अवेलेबल आहेत आणि त्या प्रत्येक फील्डचं नेचर ऑफ वर्क म्हणजे कामाचं स्वरूप काय आहे ते सुद्धा तिथे दिलेलं आहे. त्याची वेबसाईट आहे W W W dot N C S dot G O V dot in. या व्यतिरिक्त महाराष्ट्र शासनाने W W W dot Mahacareer Mitra dot in हे जे ही जी वेबसाईट आहे त्याच्यावर तुम्हाला महाराष्ट्रातल्या सगळ्या कॉलेजेसची माहिती मिळणार आहे. शिवाय प्रत्येक फील्ड नुसार तुम्हाला प्रत्येक फील्डची माहिती देणारे काही अप्रतिम करिअर व्हिडिओज तिथे आहेत. तुमच्या कला चाचणीचा निकालही तुम्हाला तिथे पाहायला मिळतोय. अशा म्हणजे या केंद्र शासन आणि राज्य शासन दोन्हीच्या योजना आहेत, त्याचा लाभ अधिकाधिक विद्यार्थ्यांनी अधिकाधिक पालकांनी घ्यावा असं आवाहन मी या माध्यमातून त्यांना करते.
खरं. आणि तरी सुद्धा जर का विद्यार्थ्यांच्या मनात काही शंका असतील तर आपल्या संस्थेच्या माध्यमातून काही मार्गदर्शन मिळतं का?
हो, आमची संस्था व्यवसाय मार्गदर्शन आणि निवड संस्था मुंबई, आत्ताचं त्याचं नाव आहे प्रादेशिक विद्या प्राधिकरण मुंबई. इथे वर्षभर मुलांना फ्री गायडन्स केला जातो, मोफत गायडन्स केला जातो. आणि या व्यतिरिक्त आमची आणखी सात ठिकाणी कार्यालय आहेत. पुणे, नाशिक, कोल्हापूर, लातूर, औरंगाबाद, अमरावती आणि नागपूर या ठिकाणी आमची आणखी कार्यालय आहेत. इथे वर्षभर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं करिअर गायडन्स, व्यवसाय मार्गदर्शन हवं असेल तर ते उपलब्ध असतं.
पण मला असं वाटतं की नव्वद टक्क्यापेक्षा जास्त मार्क मिळाले ना, पंच्याण्णव टक्के वगैरे मार्क मिळाले की सहसा जरी त्या विद्यार्थ्याची इच्छा असली की त्याला मानवीय शाखेचा अभ्यास करायचा असला तरी पालक काही प्रमाणात शिक्षक सुद्धा त्याला असा आग्रह धरतात की इतके चांगले मार्क मिळाले तर तू विज्ञान शाखेत जायला हवं.
हम्म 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 हम्म.
ज्यांना खूप चांगले मार्क मिळाले त्यांच्यासाठी काय सांगाल?
हां, मुळात जास्त टक्के म्हणजे सायन्स असं समीकरण खूपदा पालकांच्या मनात दिसतं, ते अत्यंत चुकीचं आहे.
विषयाची किंवा फॅकल्टीची निवड ही आपल्या विषयांच्या आवडीवर अवलंबून असावी. म्हणजे एखाद्याला गणित आवडतं आणि सायन्स आवडत नाही तरी सुद्धा त्याने सायन्सकडे जाऊन स्वतःची फरफट करून घेण्याऐवजी गणित हा विषय तिन्ही शाखांमधून शिकता येतो. आर्ट्समधूनही शिकता येतो, कॉमर्समधून शिकता येतो, सायन्समधून शिकता येतो. त्या व्यतिरिक्त आणखी या रेग्युलर माहिती पलीकडे बायफोकल, वोकेशनल असे अनेक कोर्सेस उपलब्ध आहेत. आणि ज्यांचं ज्यांना अत्यंत उत्तम क्षमता ज्यांच्यामध्ये आहेत आणि ज्या अत्यंत उत्तम विषयाचं नॉलेजही आहे अशा मुलांनी जरूर संशोधनाकडे वळावं. आपल्या देशात अनेक अशा संस्था आहेत ज्या केंद्र शासनाने पुरस्कृत केलेल्या आहेत की जिथे मूलभूत संशोधनाला वाव दिला जातो. आपल्या जवळच पुण्याला एक आयझर नावाची संस्था आहे, I I S E R, Indian Institute of Science Education and Research. अशा आणखी सात ठिकाणी संस्था आहेत तिथे बी एस एम एस अशी ड्युएल डिग्री करता येते आणि तेही विथ स्टायपेंड पाच हजार रुपयाची स्कॉलरशिप दर महिन्याला मुलांना मिळते आणि प्युअर सायन्सेसमधल्या अनेक विषयांचा तिथे डीप स्टडी करता येतो. तसंच नेस्ट एक्झाम देऊन मुंबईमध्ये सुद्धा B S C M S C integrated programme करता येतो. त्यासाठी नेस्ट एक्झाम दिल्यानंतर विथ स्टायपेंड म्हणजे वर्षाला ऐंशी हजार रुपयाची स्कॉलरशिप या कोर्ससाठी आहे आणि I I T, T I F R अशा ठिकाणच्या फॅकल्टीज इथे शिकवायला असतात. तसंच I I S C म्हणजे Indian Institute of Science Bangalore किंवा Indian Institute of Indian Statistical Institute Kolkata, Indian Statistical Institute Bangalore, Delhi अशा अनेक संस्था ज्या आहेत ज्या त्या त्या विषयाचं डीप नॉलेज किंवा डीप स्टडी तुम्हाला करायला आणि तेही राज्य केंद्र शासनाच्या खर्चाने परवानगी देतात. पण बरेचदा काय होतं की आपल्या मुलांना फक्त मेडिकल आणि इंजिनिअरिंग हे दोनच विशेषतः पालकांचा असा आग्रह असतो, त्यामुळे तिथेच कुठेतरी जावं असं वाटत असतं.
हम्म.
तर मूलभूत संशोधनाची खूप गरज आहे. तसंच काळाची गरज म्हणून काही वेगळ्या फील्डकडे मुलांनी जावं. म्हणजे आता पोल्युशन इतकं वाढत चाललेलं आहे, पर्यावरणाच्या समस्या खूप वाढत चाललेल्या आहेत, ही जगाची आणि काळाची गरज आहे सध्या की एन्व्हायरमेंटल सायन्स किंवा ॲग्रो फार्मिंग, आपलं सेंद्रिय शेती, सेंद्रिय ऑर्गॅनिक फार्मिंग यासारख्या विषयांकडे मुद्दाम जाणीवपूर्वक मुलांनी वळावं ही सध्या काळाची गरज आहे.
सेंद्रिय शेती. हम्म. हम्म. खरंय. आणि दुसरं मला असं वाटतं की शिक्षण घेत असताना शिक्षण आणि त्यानंतर नोकरी असा जो एक विचार पारंपरिक केला जातो त्याही विचारपेक्षा थोडा वेगळा स्वयंरोजगारांच्या वाटांच्या दृष्टीने सुद्धा विचार करायला हरकत नाही.
हो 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 नोकरी आणि शिक्षण आणि त्यानंतर नोकरी या समीकरणात बरेचदा काय होतं की बरेचदा अनेक ग्रॅज्युएट्स आपल्याला बेकार राहिलेले दिसतात किंवा नोकरी अभावी राहिलेले दिसतात. तर स्वयंरोजगाराच्या अनेक शासनाकडूनही स्कीम्स आहेत. स्टार्टअप इंडिया आहे, मेक मेक इन इंडिया आहे, मेड इन इंडिया अशा पद्धतीच्या ज्या खूप P M K V Y आहे, प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना आहे, याच्या अंतर्गतही मुद्दाम ह्या सगळ्या साईटवर जाऊन विद्यार्थी आणि पालकांनी बघावं. आणि पालकांनी आणखी एक लक्षात ठेवावं की आपलं मूल हे युनिक आहे, म्हणजे त्या मुलाची इतर मुलांबरोबर तुलना करू नये, भावंडांबरोबर तुलना करू नये, इतर विद्यार्थ्यांबरोबर किंवा मित्रांबरोबर, आपल्या नातेवाईकांच्या मुलांबरोबर तुलना करू नये. आपल्या मुलासाठी काय वेगळं आहे तिकडे मुलाला जाण्यासाठी पालकांनीही खूप हातभार लावायला हवा.
खरं, आपण म्हणताय त्याप्रमाणे पालकांनी जर का एक सुजाण होऊन आपल्या मुलाचा केवळ पालक न बनता मित्रही होण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या करिअरला एक थोडं योग्य वळण देण्याचा प्रयत्न केला आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा ऑनलाईनचा जमाना असल्यामुळे आता इंटरनेटवरून जर का सगळ्या गोष्टींची माहिती सहज घरबसल्या उपलब्ध आहे, ती जर का घेतली तर खरंच करिअरच्या आणि शिक्षणाच्या वेगवेगळ्या वाटा त्यांच्यासाठी खुल्या होऊ शकतील.
हम्म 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 हम्म.
आपण इथे आलात आणि आमच्याशी एका अतिशय महत्त्वाच्या विषयावरती हा संवाद साधलात, याबद्दल धन्यवाद.